veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
शिवसेना ठाकरे गट अमरावतीच्या वतीनं चांगापूर येथे हनुमान चालिसा पठण. अमरावती लोकसभेमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखडे यांचा नवनीत राणा पराभूत करत विजय झाला आहे. खासदार बळवंत वानखडे यांच्या विजयानंतर जिल्हाभरात जल्लोष मनवला गेला आहे. शिवसेना ठाकरे गट महानगर अमरावतीच्या वतीनं हनुमान मंदिर चांगापूर येथे हनुमान चालिसा पठण करून अनोख्या पद्धतीनं हा विजय साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचं आयोजन शिवसेना महानगर प्रमुख पराग गुडधे यांनी केलं होतं. यावेळी माजी खासदार अनंत गुढे, माजी ज्ञानेश्वर धाने पाटील, जिल्हा प्रमुख सुनील खराटे, जिल्हा प्रमुख मनोज कडू, महिला आघाडी संपर्क प्रमुख प्रतिभा बोपशेट्टी, उपमहानगर प्रमुख सुनील राऊत, महिला आघाडी शहर प्रमुख राजश्री जठाळे तसेच नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.